वार्तांकन जनता विद्यालय पूर्व प्राथमिक शाळेत चिमुकल्या गोविंदांनी थर लावून फोडली दहीहंडी एस पी मंडळच्या जनता विद्यालय पूर्व प्राथमिक शाळेत दहीहंडीचा कार्यक्रम घेण्यात आला यात पारंपरिक वेशभूषेत सहभागी झालेल्या चिमुकल्यांनी सर्वांचं लक्ष वेधून घेत होते चिमुकल्यांनी श्रीकृष्ण राधाची वेशभूषा साकारून श्रीकृष्णाच्या लीलांचं नृत्य करत दहीहंडी फोडली प्रसंगी खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष अबू बकर जळगावकर शाळेच्या मुख्याध्यापिका समीक्षा ढोके शिक्षिका विद्यार्थी पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते लहान चिमुकल्यांना पारंपरिक सण उत्सवाची माहिती होण्यासाठी विविध साजरे केले जातात यंदाही दर वर्षाप्रमाणे दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला आहे विविध कार्यक्रम घेण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष संचालक मदत करतात अशी माहिती जनता विद्यालय पूर्व प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका समीक्षा ढोके यांनी सांगितलं भारतीय संस्कृती जोपासण्यासाठी मराठी माध्यमाची ही एकमेव शाळा ज के टी एस पीच्या माध्यमातून राबवली जाते सालावधामुळे दरवर्षी इथे वेगवेगळे कार्यक्रम साजरे केले जातात परवा दही असल्यामुळे आज हा शाळेमध्ये सण साजरा करण्यात येत आहे चांगल्या प्रकारे के टी एस पीतील सगळे पदाधिकारी आम्हाला सा साथ देतात सगळे देता। शिक्षकवृंद पालकवर्ग तसेच मोठ्या प्रमाणामध्ये पालकसुद्धा गर्दी करतात की हा सुंदर सोहळा पाहण्यासाठी आणि म्हणून मला आनंद वाटतो की भारतीय संस्कृती जोपासण्यासाठी प्रत्येकाने या शाळेमध्ये आवर्जून भेट द्यावी आणि ॲडमिशन घ्यावेत कारण खूप सुंदर पद्धतीने शाळा व शिक्षक वृंद इथे कार्यरत असतात मुलांना नवनवीन माहिती होते असुदे, मुठा निगला। इते, आ, आ, भी भी की दिंडी सोहळा असू दे आषाढी सुद्धा मोठा दिंडी सोहळा निघाला तसंच इथे आज दहीहंडी सोहळासुद्धा साजरा करण्यात आलेला आहे असे विविध कार्यक्रम साजरे केले जातात आणि तिथेच तिचे मनापासून आभार आपल्या सर्वांचा मनापासून आभार आपण इथे कार्यक्रमाला उपस्थित राहिला धन्यवाद महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा